निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 9890315050.
पिंपळगाव खांड धरणाचं पाणी पेटलेलं आहे आणि आता आजचा जो रास्ता रोको होता हा 144 कलम लावून जमावबंदीचा आदेश प्रांत साहेबांनी काढलेला आहे. रात्री उशिराने हा जमावबंदीचा आदेश काढण्यात आला. आपण जर पाहिलं तर या स्पॉटवर आपण आलेलो आहोत. हा जो स्पॉट आहे या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलेलं होतं. आंदोलनकर्ते आक्रमक झालेले होते, परंतु शासनानं कुठेतरी या आक्रमकतेला लगाम लावत खऱ्या अर्थानं आज रास्ता रोको होता हा रद्दच झाल्यासारखा आहे. कारण की आज साकूर ग्रामपंचायतीमधून ज्या पद्धतीनं अनाऊन्सिंग करण्यात आली की आजचा रास्ता रोको रद्द करण्यात येत आहे, त्याप्रमाणे रास्ता रोको आंदोलन रद्द करण्यात आलेलं आहे. हा जो पुणे नाशिक हायवे आहे, आपण या महामार्गावर उभा आहोत आणि चांगल्या प्रकारे सुरळीतपणे पोलीस प्रशासनाने चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे आणि सुरळीतपणे रस्ता चालू आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. आपण थेट जाणार आहोत आंदोलनस्थळी. त्या ठिकाणी साकूर पठार भागातील सर्वच गावातील लोक उपोषणकर्त्याची भेट घेण्यासाठी येणार आहे. रात्रीच उपोषणकर्त्याची परिस्थिती अतिशय हलाखीची झालेली होती, त्यांचा बीपी लो झालेला होता. अशातच त्यांची परिस्थितीची चौकशी करण्यासाठी आज पठार भागातील सर्वच गावातील लोक त्या ठिकाणी त्यांच्या भेटीसाठी येत आहेत आणि आंदोलनाची देखील यापुढची दिशा त्या ठिकाणावरून ठरवण्यात येणार आहे.
आता मला या ठिकाणी आपले जे जांबूतगावचे उपसरपंच सुभाष आदरणीय सुभाष भाऊ डोंगरे हे जे गेल्या 7 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत, त्यांचा तो जो संपूर्ण स्वराज्य ग्रुप आहे, जांबूतगावचे जे सगळे तरुण मंडळ आहे त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मदतीने सुभाष भाऊ त्यांचं नेतृत्व या ठिकाणी करत आहेत आणि संपूर्ण पठार भागचं ते नेतृत्व पाहण्यासाठी करत आहेत. अतिशय होतकरू हे एक नेतृत्व, ते स्वतः एक उपसरपंच आहेत, त्याच्यामुळे त्यांना ही जाणीव आहे की गावच्या पाणी प्रश्न किती अवघड असतो. ज्यावेळेस गावात पाणी संपतं त्यावेळेस जनतेच्या आक्रोशाला कशा पद्धतीने सामोरं जावं लागतं ही त्यांना सगळी जाणीव आहे. परंतु आता आपण सगळ्यांना माहीत आहे की गेल्या 8 दिवसापासून पाणी प्रश्नावरती अनेक बावड्या त्या ठिकाणी उठवल्या जात आहेत. आमदारांनी देखील याच्यावरती, अकोले तालुक्यातील आमदारांनी देखील याच्यावरती प्रतिक्रिया दिली आणि त्याला वेगळं वळण या ठिकाणी आंदोलनाला मिळालं. आणि तसं पाहायला गेलं तर प्रशासनाने ही जी आपली भूमिका आहे आणि तुम्ही आता जो प्रश्न विचारला की रात्री अचानक 144 लागू झालं आपल्या पुणे नाशिक हायवेवरती, तर त्याबद्दल आम्हाला निश्चितच या ठिकाणी सांगायचं की प्रशासनाला ही विनंती, आज आम्ही अजून विनंती करतोय आपल्याला की आपण कुणाच्याही दबावाला बळी न पडता कुठल्याही कुठल्याही माणसाच्या दबावाला बळी न पडता किंवा कुठल्याही प्रतिनिधीच्या दबावाला बळी न पडता आपण या ठिकाणी ही योग्य भूमिका घेतली पाहिजे. अचानक तुम्ही दुपारपर्यंत पॉझिटिव्ह चर्चा करतात की आम्ही तुमचा प्रस्ताव शासनापर्यंत पाठवू, कलेक्टर साहेबांपर्यंत पाठवू आणि संध्याकाळी 6 वाजता असं काय होतं की अचानक तुम्हाला 144 त्या ठिकाणी लागू करावा लागतो. हा जो पुणे नाशिक हायवे आहे, माझ्या माहितीप्रमाणे तिथे कुठल्याही प्रकारची शाळा नाही किंवा तिथून कुठल्याही प्रकारची शाळेची बस त्या ठिकाणी जात नाही, जेणेकरून 11वी 12वीच्या मुलांना त्या ठिकाणी त्रास होऊ शकतो आणि रस्ता अडवल्यामुळे त्यांना पेपरला जाण्यास अडचण होऊ शकते. आणि आम्ही त्यांना एवढीच विनंती केली होती की हा जो काय सर्व गावकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे, तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी बाजूला सभा घ्यायची परवानगी द्यावी आणि त्याच ठिकाणी आमचं 5 मिनिटं तुम्ही निवेदन घेण्यासाठी यावं, ही आम्ही देखील त्यांना विनंती करते. प्रशासनाला पुन्हा एकदा माझे सांगणे की आजपर्यंत आम्ही आपल्याला विनंती करत आहोत आणि इथून पुढे जर आपण या विनंतीचा विचार नाही केला तर परत जे काही घटना घडतील याला संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील, हे देखील मला आपल्याला सांगावं असं वाटतं.
यातून जो मार्ग जर निघाला नाही तर पुढची दिशा काय?
यातून जर मार्ग निघाला नाही तर आताच या ठिकाणी आपण निषेध सभा घेतली, त्या निषेध सभेच्या ठिकाणी सांगण्यात आलं की आज संध्याकाळी पुन्हा एकदा याची जी वर्किंग कमिटी आहे किंवा कृती समिती जी आहे ती आपल्याला आज संध्याकाळी बसेल आणि पुढची दिशा कुठली असेल, मग त्यात प्रांत कार्यालयावरती समजा जाऊन निवेदन देणं असेल किंवा त्या ठिकाणी धरणे आंदोलन असेल किंवा कलेक्टर ऑफिसला जाऊन धरणे आंदोलन धरणं असेल, ही देखील दिशा या ठिकाणी आपण ठरवण्याचा निश्चय केलेला आहे.
तालुक्याचे लोकप्रतिनिधींना आपण पालक मानतो तालुक्याचे, आणि त्यांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया देऊन म्हणजे या भागातले शेतकऱ्यांचे जे मन दुखावले याबद्दल काय सांगाल?
निश्चितच की ज्यावेळेस एखादा लोकप्रतिनिधी हा निवडला जातो, त्यांनी ज्यावेळेस आपली प्रतिक्रिया दिली त्यावेळेस सांगताना सांगितलं की एक थेंब देखील पाणी आपण खाली पठार भागात सोडणार नाही, परंतु जरा तरी माणुसकीचा भाग आपण त्या ठिकाणी बाळगला पाहिजे. आणि त्यांना मला आपल्याला सर्वांना या ठिकाणी आठवण करून द्यायची आहे की ज्यावेळेस किरण लहामटे साहेब हे आमदार नव्हते त्यावेळेस ते देखील जो कार्यकर्ता कसा घडलेला आहे तो देखील आंदोलनातून घडलेला आहे आणि ते आमदार आहेत स्वतः, आणि ते देखील अनेक वेळा त्यांनी आपल्या उपोषणामधून अनेक मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहे. आणि आता त्यांच्या तोंडातून म्हणजे आमदार झाल्यावर तुमच्या अंगात आलं काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि आपण आता जे आपण वक्तव्य करतात हे आपल्या आमदारकीला शोभत नाही किंवा लोकप्रतिनिधीला शोभत नाही, हे मला आपल्याला या ठिकाणी निमित्ताने सांगावं असं वाटतं.
पुढच्या भावी निवडणुकीमध्ये आमदार किरण लहामटे यांना या आपल्या भागातून काही तोटा होऊ शकतो का?
निश्चितच तोटा होऊ शकतो, कारण की त्यांचा जो मतदारसंघ आहे तोच आपल्या नगर जिल्ह्याचा आमचा म्हणजे साकूर पठार भागातील काही गावं जे आहेत ते त्यांच्या मतदारसंघामध्ये आहेत. मग त्यात नांदूर खंदरमाळ असेल, पिंपळगाव असेल, पिंपळगाव देपा असेल, खंडरेवाडी असेल, त्याचबरोबर अनेक त्या ठिकाणी गावं जे आहेत ते त्यांना जोडलेले संलग्न आहेत आणि ते गावं देखील या पाण्याच्या लाभ क्षेत्रामध्ये येतात आणि त्यांना देखील आज पाणी आपल्याला बघताय की आपण आपल्याला पाणी मिळेल, त्यांना देखील पाणी मिळालं नाही. आणि आज या उपोषणाला नांदूर खंदरमाळमधील अनेक लोकांनी उपस्थिती दर्शवून त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी देखील त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलंय की आतापर्यंत किरण लहामटे साहेबांबरोबर त्यांच्या 2 बैठका झाल्या आणि किरण लहामटे साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या तोंडाला देखील पाणी पुसण्याचं काम आपल्याला त्या 2 बैठकांमध्ये पाहताना दिसतंय.
एक आहे.
येस.